निवडणूक प्रक्रिया सुरू असलेल्या शेलगाव भाळवणी येथील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक न लढवण्याचा निर्णय बागल गटानं घेतलाय. बागल गटाकडून अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांनी अर्ज माघारी घेण्याबाबत सांगण्यात आलं असून बागल गटाचा हा निर्णय या निवडणुकीवरती वेगळा परिणाम करणार हे स्पष्ट झालंय. आदिनाथ गट बागल गटाचे मार्गदर्शक विलासराव घुमरे यांनी भूमिका मांडली. गटाच्या समर्थकांची तसेच अर्ज दाखल केलेल्या समर्थक उमेदवारांची विचारविनिमय बैठक पार पडली. यावेळी घुमरे यांनी साखर कारखाना निवडणूक लढवायची नाही असं स्पष्ट. ShivSena नेते मकाईचे माजी चेअरमन दिग्विजय बागल उपस्थित होते. याप्रसंगी भूमिका मांडताना घुमरे यांनी बागल गटाला राजकीयदृष्ट्या अडचणीत आणण्यासाठी सातत्यानं आतापर्यंत आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला लक्ष्य केलं गेलं, असा प्रकार आदिनाथच्या वतीनं होऊ नये यासाठी कारखान्याच्या निवडणुकीसाठी बागल गटानं थांबवण्याचा निर्णय घेतला. गेल्या 20 वर्षामध्ये बागल गटाच्या राजकारणाला अडचणीत आणण्यासाठी आदिनाथ कारखान्याला अडचणीत आणलं गेले. आदिनाथ सुरळीत चालावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. पुन्हा बागल गटाला अडचणीत आणण्यासाठी कारखान्याला अडचणीत आणलं जाऊ नये यासाठीच आम्ही या निवडणुकीत थांबण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही फक्त निवडणुकांपुरते थांबलो आहोत. आदिनाथ व्यवस्थित चालण्यासाठी आमचं योगदान सातत्यानं असेल. जो कोणी आदिनाथच्या सत्तेवर येईल त्याला बागल गटाचं सहकार्य राहील असं त्यांनी स्पष्ट केलं. याप्रसंगी आदिनाथ निवडणुकीच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात बागल गटाच्या नेत्या व भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा व साखर संघाच्या संचालिका रश्मी बागल व गटाचे मार्गदर्शक विलासराव घुमरे यांना देण्यात आला असून जो निर्णय घेतील तो मान्य करण्यास यावेळी ठरवण्यात आलाय. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती शिवाजीराव बंडगर, माजी उपसभापती चिंतामणी जगताप, आदिनाथचे माजी चेअरमन धनंजय डोंगरे, कल्याणराव सरडे, रणजित शिंदे गव्हाणे, ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे व गटाचे समर्थक उपस्थित होते.